काय पण आई बापाच्या जर मागं कुणाला वाटत असेल चांगलं शेतकऱ्याच्या पोराच व्हावं, फक्त या माणसाला कुणाला असं वाटत नाही
बोलत त्यांना फुल बोलत आज बोलू द्या मग.
काय सुद्धा बोलू नका.
दुसऱ्याला.
आपण शेतकरी आहे, तुमची माझी जात एक आहे.
नाही नाही. अहो नाही नाही, बरोबर आहे की बरोबर.
आपण फक्त बागांसाठी फक्त थोडस काम करायचा प्रयत्न करतो, इतकंच आहे.
नाही नाही नाही, अहो या खोल्यात जाऊन विचार करणार फक्त <laughs> एवढीच माणसाची पाठवा म्हणजे एवढी.
लोकांचा अश्रू बघत असतो आपण.
नाही, खरं आहे, खरं आहे की.
शेतकऱ्यानं बायका पोराला न देता त्या बागेत घातलेला असते. पोराच्या ताटात असलेलं दूध आहे ना, ते दूध त्यानं पोराच्या ताटात न घालता गवळ्याला घातलं असते, तर गवळ्याचं पैसे घेऊन तो दुकानदाराला देऊन त्यानं शेती केलेली असते. ही जाणीव माणसाला पाहिजे, ध्यानात ठेवा.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे. जाणीव हा.
ती जाणीव फक्त ठेवायचा प्रयत्न करतो एवढंच आहे. बाकी काय लय करतोय असं नाही. तुमचं कष्ट आहे, तुमचा त्याग आहे, असं आहे.
नाही, असू दे की काय, पण पुढे दिशा धावणार असं पाहिजे ना.
पण अमूल्य मार्गदर्शन साहेब तुमचं आहे. सल्ला आणि मार्गदर्शन चांगलं आहे.
मी म्हणतो काय, दिशा धावणार किंवा धाडस करणार बी आता ते म्हणल्यासारखं काय, पण दिशा दाखवणार पाहिजे ना.
आणि योग्य दिशा दाखवणार महत्वाचं.
दिशा दाखवणार मग
करत राहायचं.
त्याच्या म्हणजे त्यांना तुम्हाला म्हणायचं आहे का की बाबा अचूक गतीनं आणि अचूक दिशेनं चाललेला प्रवास व्यवस्थित जातो.
हा मग ते.
चालेल.